श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 25 एप्रिल 2024, चैत्र कृष्ण प्रतिपदा आणि द्वितीया. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या विशाखा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याच्या तक्रारीमध्ये आज वाढ होईल. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. आर्थिक निर्णय घेत असताना आज काळजी घ्यावी. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे मोठी वाढ होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धिकारक आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक कौटुंबिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होता त्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. भाग्यवृद्धिकारक ग्रहमान असल्यामुळे आज तुमचे महत्त्वाचे निर्णय योग्य ठरतील. आज घेतलेले निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक अडीअडचणी आणि राहत्या घराशी निगडीत समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. घरामध्ये काही नवीन वस्तूंची खरेदी करणं, काही रिनोव्हेशन करणं, घराच्या इंटिरियरमध्ये काही बदल करणं यासारख्या महत्त्वाच्या निर्णयांसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याची आज शक्यता आहे. व्यावहारिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारे आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला जर काही आर्थिक समस्या असतील किंवा चिंता असतील तर त्या दूर होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य लाभेल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. व्यवसायामध्ये नवीन संधींचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक अडीअडचणी तुम्हाला भेडसावत होत्या त्या सोडवण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. शेअर्स, कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. आज तुम्ही कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय घेत असताना वरिष्ठांशी सल्लामसलत करण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांनी आज प्रयत्न करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या प्रयत्नांना यश येईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक आणि मानसिक स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात आज तुम्हाला ती स्थिरता प्राप्त होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा अतिशय आनंदी आणि उत्साही जाईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश देणारे ठरू शकतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे दिवस व्यतीत करावा. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.